तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी मम्मी आमची भिजवायला गेली आहे, तिकडेच कपडे पण धुतीये आणि मी तिला जेवण म्हणजे आम्ही सगळेच जेवायला चाललो आहे रानात. तर रानातलं जेवण कुणाकुणाला आवडतं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण मला तर रानात जेवायला खूप आवडतं. अंड्याची पोळी बनवली आहे, त्याच्यानंतरनं इथं भाकरी घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतरनं इथं बट्ट्याची भाजी आहे, हे रायबोर आहेत. आता हे सगळं घेऊन आम्ही जाणार आहे जेवायला रानामध्ये. रान जास्त लांब नाही आहे, त्याच्यामुळं हे सगळं थंड नाही व्हायचं तोपर्यंत अशी वाटतंय मला, पण तर बघू गेल्यानंतर न कळेल. तर चला पुढचा ब्लॉग तुम्हाला जातानाच दाखवते. पातळ भाजी आहे ह्याच्यात, सांडली तर लय अवघड होईल. थांब आता कुठं बसले ते काय माहिती आहे दोघी जण. अगो बाया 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 वाटच बघत बसले ते. चला मित्रांनो जेवण करायला या तुम्ही सगळे पण रानात. हे आली का नाही मागणं? आली आली. म्हातारी काय करते आमची? चला जेवाय.
अगं कावा येती तुला दोन दोन भूक लागली की. आ?
राहून देता राहिलेलं नंतर धू, राहिलेलं नंतर धू.
हा हा आता तसंच करायचंय, पोटाला आग पडली की
चला
घसर मारून मारून आली बाया गाम्याला डोईवर पाटी,
चला. हा
रानाच्या काठी निघाली पुरगी ग.
म्हातारीला भुका लागले ते.
म्हातारी म्हणली, पोटच्या पो- फुलाच्या पोटचं म्हणजे स्वयंपाक करते ते.
अंड्याची पोळी आणि एक भाकरी.
अगं अंड्याची पोळी केली, एक भाकरी केली, शिरा सारा सगळं आणायला किती वेळ लागतो या.
आणि हे म्हणले आता काय म्हण घ्यायचं म्हणजे
आता ब- बदलू का काय
दार वय ये बदलून.
बदलायचं तुम्ही म्हणले काय म्हण घ्यायचं आणि काय म्हण घ्यायचं, म्हणलं की काय बी काय बी ठेवून ये आणि काय बी घेऊन ये. नंतर कवा शेतीचे कोणाला ठेवी
मिरचा
मिरचा भाकरी बटाटा आणि काय.
ए जा हात धुके आवाशे. अयो पाणी कशाने घ्यायचं पण प्यायला?
मी दोन बाटल्या आणल्यात, माझी एक आहे, मम्मीची एक आहे. गुढ्या आणतो का एक अजून एक तांबे बिंबे घरून?
कशाला हो का डब्बा आहे की?
तांबे आणायचं.
हा मग राहून दे.
ए इकडे ये, जा तू हात धुवून ये आणि हे डबा भरून आण. धर ह्याच्यात होतो का कुरवडी इथं
होता कशात
धुतलेलं आहे ते, त्याला काय करायचं? धरे.
ए म्हातारे चल.
मिरचा आल्या इधर, मिरचा आल्या इधर.
वड आता इकडे.
हम्म.
हळूच हळूच.
हमारे तो बासी रोटी की है.
ही आमच्यात पण आहे की शिळी एक भाकरी होती, कशाला नाश करायची बाई, एकच केली फक्त.
मिरच्या दे इकडं.
पाली पाणी पिती पाहिजे बाबा पहिलं. अयो कारण पालतं होईल, धर धर धर.
हम्म. कसं बटाटा का काय?
बटाट्याची भाजी रात्रीची.
हं.
कोणाचा पासवर्ड?
मोबाईलचं ते सिक्रेट
कोणाच्या?
हो, बटाटा.
आयांना ठेवलेला
वय कसं हुडकून काढला रे तू?
त्याने सांगितलं.
धो अच्छा, नाक बीक साफ कर क्या
नाकटाच्या डब्यात साफ कर.
नको है.
ए गावरान तूप काय गं खुरप्याचं झालं काम इथल्या.
इकडून ये,
काँग्रेसचं तेवढा आहे.
तुम्हारे दोनों को दो.
तिकडून बसू दे की. तिथं कुठं बसणार? तिथं बस.
आता तिथंच बसणार आहे तर कुठं बसती? पाय चिखलाच
असू दे, बस खाली
सीधाला सीधाला.
बाई. रोज म्हाताऱ्याचे कपडे धुवायला असा चक्क इसाची नोट गावली.
हं?
कपड्यात.
पैसे बघा दु दुनियावालीला पलटीला पलटीन वय. आता काय करावं ह्या बाया, ह्या नंदाला तर कुठं नेऊन सोडावा.
आता न आता नंदालाच म्हणतात, नंदालाच म्हण.
पलटीनच म्हणायला लागली. घराला कशी सोडली कोण म्हाताऱ्यानं? खरं गुडे कशी सोडली म्हाताऱ्यानं नोट गांधीजींची?
हा काय मग
असू दे की मग.
धबड्या सापडा.
धाबडाक सपडा होय.
हो आता काय करू, ठेवू का नोट खाली?
ठेवा, ठेवा. जेवाय घ्या, जेवाय घ्या आधी, भुका लागले ते.
थोडा तर काय.
आता काय बाय भुकाला काय बारीक लागले तर काय.
कलिंगड खायला आलती की घरी.
कोणीवर खाल्लं गपा गपा आव पोटातच कालवायला लागलं, पांढरं नसन रवडलं.
हे काळा ठेवलं का हिरवं ठेवलं?
मग ह्यातली भाकरी घे आधी, मग शिळी घे.
ही कुणाला खायचे?
तुला चालली हाय काय ह्याच्यात?
ह्यांना
हाय की त्याच्यात आहे. खावा की दे की.
पुरींला देऊन दे की खवाया. मी तरी काय एक. अरे तू कवा खायचा?
तुमचा व्हिडिओ झाले.
अयो
तुमचं झालं.
आमचं होत नाही आता पाच वाजूस तर.
दे दे मिठाची घे. मला तर बाई मिठाची
हो इकडं मिठाची बघा आणि इकडं तिखटाची आहे. किती आवड निवड इथली इथं बघा. का तर मी तर दुनियाला गुतल्यामुळे एवढा काळा बाजार झाला.
तुलाच आवडत नाही.
अगं बाकरी तर दे.
जुना बा झाला काळा बाजार, पण व्हाया
कच्चीच खाती ए कच्ची खाणार.
अगं ती दे की.
तेवढा जरी होत झाला की बघा की.
काय देऊ? बाशी रोटी काय?
हे काय येतंय असे आधी ते संपव.
हा किती आधी.
हम्म
वीस रुपये गावले दादीला.
एक उपटू का भुईमुगचं झाड?
नको ए. तुला काय करतोय हे सरकव की मोर.
ठेवा येईना ना आहे का ना रे गुड्या?
अरे हे बघ
हम्म, तसं करा.
बोर दे आपली, चल.
धरा त्याला क्या घ्या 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 घ्या, हलवू नका हात घ्या.
घ्या घ्या. आणि भाऊजा आणि भाऊजाला काय होतंय?
बावजाला द्या सोलून. काय कराय तुला ग
म्हणलं भाऊजाला काय होतंय?
नको मला
ती कटाळी खाऊन.
बोर
बर बोरा धर बाया.
खायची कुरवडी
का का बाया
आहे तो
खाऊन घ्या, खाऊन घ्या,
नको
त्याला आहे.
खाऊन घ्या.
मला बस
येले नाही तर बाई तुमको
आणि तुमको ये.
चावत नाही मला.
तुमको तुमको येला एक निवाला लाव अजून देवलो ऐसा ऐसी औरत का बाया औरत नहीं खा बोले तो समझ खा के
मेरा निवाला तो उतना है.
इको ये तिकडचे हावरे क्या म्हण बाई औरती.
कभी बोलने का खा के
दिलेलं पाणी माहिती मला हे.
नहीं नहीं, अभी नहीं बोलने की बाई,
निवाले खा के करके नहीं.
हम्म सुरी दे तिथं.
अभी नहीं बोलने वाली बाबा. हमारे तुमने अच्छी जीरा है.
आणि पोळी दे.
देख अभी नहीं निवाला खा के बोलने वाले.
अभी नहीं खाओ बोलने वाली. खाओ बोले कि तुम्हें समझ खाते हैं, क्या करने का फिर?
नको नको बोलते तो फिर क्या है.
बटाट्याची भाजी.
खाऊ की खाऊ.
ए बस खाली जेवाय चल.
गोश का रास हाता तो बोली जंगल में का कर लाने का का खाने का क्या करने का करके.
हम्म
मग तरी काय पाहिजे तुला?
म्हणलं का काय सगळं आहे, सगळं आहे.
म्हातारला आता अडीच हजार आले तर काय पाहिजे आता?
अडीच हजार आल्याच आहे ते उद्या मला गाडी नी आणि तेवढे पैसे काढून दे.
कशाचं?
माझं तर काय तपासच नाही कुठे गेलेत ते.
उद्या रविवार आहे.
होय बाय, होय बाय, उद्या रविवारी पण दे.
साताऱ्यात गेलेत का काय कोण
तुझं कसं झालं?
माझं ते हे जमायचं.
निराधारचं बाई.
हो.
आणि इकडे बघा लाडक्या बहिणीचं अजून येते ते.
मी लाडकी बघा, अवतार माझा कसा आहे लाडक्या बहिणीचा.
हा माझा बाबा अडीच हजार आल्याच आहे.
मी भोळी बहीण आहे मोदीची.
काल निम आला आणि आज निम आलं ते.
पैसेच कुठे राहिलं कुणाला पण.
दोन महिन्यात हप्ता एकत्र येणार आता.
होय
हं मग ते काय
तीन हजार.
मग मगच तेल लावून निघालणार.
माझं बी आलं.
का करायचं लय खराब होते दाऱ्यात दुऱ्यात. तुम्ही म्हणता एकच साडी घालता पण असलीच घालते बाय लय.
त्याला इलाजच नाही, परिस्थिती तशी आहे आमची.
अहो लय कपडे खराब होते तिथं माझी.
अडीच हजार आल्या ते म्हणते.
हो, आता परिस्थिती अडीच हजार आल्या ते.
नंदुबाई देते पाचशे मला तेवढंच वरच.
चला घेऊन द्या जाऊ परवा दिवशी आपण आणू काढू. काय करायचं?
मग काय मिरच्या आणायच्या त्या.
जेवाय बोलवा मित्रांना आमच्या.
जेव्हा या नंतर
या अंड्याची पोळी आहे, बटाटा आहे, मी आणि मिरचा आहे, ज्वारीची भाकरी आहे,
अजून काय आहे?
कुरवडी तळली की
कुरवडी तळाले आहे, पुन्हा ह्या का बोरं बी आहे ती.
बर
आणि आमचे भाऊजाईने केळं खाया सांगितलं तर सगळं एकदाच आमचं खाऊन घेतलं.
क्या क्या तुमचं काय खाऊन घेतलं केळ.
केळं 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 त्यावेळेस सांगितलंय की हा का आता ज्याच्या ज्या लाडक्यावानी धरा म्हणतात का म्हणतात
घ्या खा.
अडीच हजार आला तर तुला.
अडीच हजार झाले तर केळ. घ्या बाया. लाडी गुडी लावायचे पैशासाठी आपलं काय करायचं.
ते का नाही बघा की कसं काय बोलते ते पैशासाठी. हा असं असतं का?
तुम्ही नाही पैसे दिले मी निघालत नसती.
उलट भाऊजीने म्हणाय पाहिजे का नाही नंदला द्यावं पैसे, हा सावरावा असं करावा.
मुंबई निघते की मुंबईला काय बसते की.
बोंबील
बोंबील इकले तर काय आता तर ह्या का धंदा पण होईना बोंबलाचा. हो लय हो आधी व्हायचा पण आता नाही होत. आता लोक फिरून इकते ती ना, त्याच्यामुळे धंदा होत नाही आता.
हम्म.
आपण बी टोक्यावर पाठी घेऊन यायचं की जायचं उद्यापासून.
हिला चाळा एक घर हे नसतं वर.
एक खाली दिली तर तीन आळ्या उठून बसते ना. मग हा तेव्हा गळ्यातल्यांचा हात.
अयो थांब, हात दुखायला लागला माझा.
तुमच्या गळ्यातला हार सगळं झालं, काय करायचं आता? ये जा भांडी जा घरी बाटल्या टाकते.
उचलली भांडी, चल. ते टाकते घामेल्यात बाटली.
ते आता जा.
हे घे हे.
हा ते दाजी पशी दी, आपण नंतर मागणं जाऊ.
ऐ ग, वाळलाय पार भुईमुग इकडं.
ए बाया
काय ग बाया?
व्हायरल होईल व्हिडिओ मग.
हम्म.
ए बाया.